नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मार्केटमध्ये कितीही नवनवीन डिझायनर बांगड्यांचे प्रकार पाहायला मिळत असले तरीही पारंपरिक मोत्यांचे तोडे आजही तितकेच लोकप्रिय आहेत. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सोनचाफा मोती तोड्यांचे कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मोत्याच्या बांगड्या पारंपरिक आणि मोहक दिसतात. ह्या बांगड्या तुम्ही पारंपरिक लुकवरती घातल्यानंतर खूपच स्टायलिश आणि आकर्षक लुक देतात, तसेच तुमचे हात उठावदार दिसतात. सध्या या तोड्यांमध्ये आधुनिक बदल होत आहेत, ज्यामुळे ते अधिक आकर्षक आणि स्टायलिश दिसतात. खास प्रसंगी किंवा लग्न समारंभांना तुम्ही हातामध्ये काचेच्या हिरव्या प्लेन बांगड्या घालणार असाल तर त्या बांगड्यांच्या मागे पुढे असे मोत्याचे ब्युटिफुल तोडे घातल्यानंतर तुम्हाला राजेशाही लुक मिळतो. ह्यामध्ये मल्टी कलरचे स्टोन असतात. सध्या ह्यामध्ये असे मोरणी तोडे खूपच फॅशनमध्ये आहेत. या तोड्यांमध्ये सध्या मार्केटमध्ये विविध डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात. सध्या मोत्यांच्या तोड्यांप्रमाणे असे मोती बँगल्सही खूपच फॅशनमध्ये आहेत, जे साडीवरती एक एक बँगल्स घातल्यावर अधिक स्टायलिश आणि आकर्षक दिसतात. हिरव्या बांगड्यांचा कलर आणि मोत्यांचा कलर याचे कॉम्बिनेशन अगदी सुंदर आणि आकर्षक लुक देते. ह्या मोत्यांच्या तोड्यांमध्ये असे गजरा तोडेही खूपच फॅशनमध्ये आहेत. पांढरे शुभ्र मोती आणि त्यामध्ये ग्रीन पिंक कलरचा स्टोन यूज केल्यामुळे हे तोडे अजूनच स्टायलिश आणि आकर्षक लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले ब्युटिफुल तोड्यांचे कलेक्शन आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.